नमस्कार, मी सुनीता आपणा सर्वांचे स्वागत करते सुनीताज किचनमध्ये. आज आपण ghadichi chapati कशी बनवावी हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण एका ताटामध्ये एक बाउल मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घालूयात आणि हे मिश्रण आपण एक जीव करूयात, म्हणजेच मिक्स करूयात व्यवस्थितपणे. आणि हे मिश्रण एकजीव झालेलं आहे, मीठ त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालूयात आणि हे पीठ जे आहे ते एकत्र करूयात. अजून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ एकत्र करूयात आणि ह्याचा गोळा तयार करूयात. सर्व पाणी एकदम न घालता थोडे थोडे करून पिठामध्ये टाकावे, यामुळे कणिक पातळ होत नाही. आता आपली कणिक मळून झालेली आहे. त्यावरती आपण एक चमचा तेल टाकून ते व्यवस्थित मळून घेऊयात. अजून तुम्ही बघू शकता आता आपली ही कणिक मळून तयार आहे आणि मी एका बाउलमध्ये ती काढून ठेवणार आहे. आणि त्यावरती एक चमचा तेल लावून घेणार आहे, यामुळे कणिक कोरडी होत नाही. आता आपण ही कणिक अर्ध्या तासाकरता झाकून ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आता ही कणिक अजून एकदा एक चमचा तेल घालून मळून घेऊयात.
आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. आत्ता आपण चपाती लाटायला घेऊयात. त्याचबरोबर मी तवा गॅसवरती ठेवलेला आहे. गोळा गोल लाटून घेऊयात. यावरती चमच्याने थोडे तेल टाकूया आणि पूर्ण बाजूला पसरूयात ते तेल. त्याचबरोबर त्या चपातीची एक घडी करूयात आणि त्या घडीवरतीही एक चमचा तेल टाकूयात आणि त्यानंतर ते तेल पसरून नंतर एक घडी करूयात. आत्ता आपण याला कोरडे पीठ लावून घेऊयात. आत्ता आपण ही चपाती लाटून घेऊयात आणि लाटताना कडा बारीक लाटाव्यात. सुरुवातीला मध्ये लाटू नये, नाहीतर चपाती व्यवस्थित होत नाही. त्यामुळे अगोदर कडेने लाटून घेऊन नंतर मधला भाग लाटून घ्यावा. जर चपाती लाटताना ती चिटकत असेल तर त्याला आपण अधूनमधून कोरडे पीठही लावू शकतो. आता या ठिकाणी आपली चपाती तयार आहे. तुम्ही बघू शकता ही सगळ्या साईडने समान लाटली गेलेली आहे. आता आपण ही चपाती भाजून घेऊयात. जर ह्या चपातीला वरून बुडबुडे आलेले दिसले तर आपण ही चपाती आता दुसऱ्या बाजूनं पलटून घेऊयात.
आता आपण यावरती तेल लावून घेऊयात. ते तेल पूर्ण चपातीवरती पसरून घेऊयात. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूनही तेल लावून घेऊयात. आता चपाती दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊयात. आता चपाती छान भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता की दोन्ही बाजूनी चपाती भाजत आलेली आहे पूर्णपणे. आता ही चपाती आपण काढून घेऊयात. या ठिकाणी सर्व चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि आता आपण त्याचे लेयर पाहणार आहोत. आता तुम्ही बघू शकता या चपातीला छान 3 असे लेयर आलेले आहेत. मस्त. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.